दरम्यान देवेंद्र फडणवीस यांनी या आरोपांमध्ये काही तथ्य नसल्याचं म्हटलंय. ते नागपुरात बोलत होते.
अनंत हेगडे काय बोलले हे मला माहिती नाही, पण जे काही मीडियातनं समजत आहे त्याच्यावरनं जे काही मला या ठिकाणी माहिती मिळते आहे हे शंभर टक्के धादांत चुकीचं आहे, खोटं आहे. एक नवा पैसा देखील महाराष्ट्राने केंद्र सरकारला परत केलेला नाही. मुळातच बुलेट ट्रेन करता एक नवा पैसा देखील केंद्र सरकारकडनं महाराष्ट्र सरकारला मिळालेला नाही.
यानंतर बघूयात की सागर हा बंगला विष्णू सावरा यांचा होता. नंतर आता हा शासकीय बंगला विरोधी पक्ष नेते म्हणून देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आलेला आहे. सागर बंगला हा तसा राजकीय नेते लकी मानतात, कारण या बंगल्यात राहणारा पुन्हा राजकीय म्हणजे जो व्यक्ती असतो राजकीय नेता तो पुन्हा एकदा चांगल्या पदावरती जातो अशी अशी असा समज आहे, असं म्हटलं जातं. विशेष म्हणजे याआधी बहुतेक वेळा विरोधी पक्षनेते हे मंत्रालयासमोरील बी फोर बंगला घेत असतात, पण फडणवीस यांना मात्र मोठा असलेला मलबार हिल इथला सागर बंगला दिला गेलेला आहे.